विधानसभा निवडणुकीसाठी अकोले मतदारसंघामध्ये 307 मतदान केंद्रांवर मतदान सुरू आहे. 1 वाजेपर्यंत अकोले मतदारसंघामध्ये 2,67,510 मतांपैकी 84,610 इतक्या मतदानाची नोंद झाली आहे. यामध्ये पुरुषांची संख्या 45,495 तर स्त्रियांची संख्या 39,115 इतक्या मतांची नोंद करण्यात आली आहे. आज दुपारी 1 वाजेपर्यंत सरासरी अकोले तालुक्यात 31.63% इतके मतदान झाले आहे. अकोले तालुक्यातील मुळाखोरे, प्रवराखोरे, आडलाखोरे आदिवासी भाग त्याचबरोबर पठार भागातही यावेळी मतदानाचा टक्का वाढेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मतदान करायचे जे राहिले असतील त्यांनी लवकरात लवकर मतदान करा असं आवाहन करण्यात येत आहे.